Hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा, मस्त राहून स्वस्थ राहा असं देवाच्या स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा video आहे सोफा क्लिनिंग. तर बघा इथे मी ना पूर्ण सोफा क्लीन करायला काढला आहे. सकाळी मी हॉल क्लीन केलं होतं. आता गुढीपाडवा आहे तर म्हटलं नवीन वर्षाची नवीन सुरुवात करू आणि घराची साफसफाई करून घेऊ, जेणेकरून खूप दिवस झाले होते साफसफाई करायची होती, पण म्हटलं की गुढीपाडवा येणारच आहे तर त्याच्या आधी थोडं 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 करून क्लिनिंग करून घेऊयात. तर इथे बघा मी आहे ना सोफा क्लीन करायला काढला आणि आहे ना सोफ्याच्या बॉक्समध्ये आहेत ना असे हे होते ब्लँकेट्स आणि गोधडे वाकळी होत्या, ज्या मला आहे ना ऑर्गनाईज करून व्यवस्थित ठेवायच्या होत्या. कारण काय होतं ना, सोफ्यावरती जर लहान मुलं बसली ना तर ती लोकं सोफ्यावर काही खातात वगैरे, मग त्याचे बारीक बारीक कण जे असतात ना ते सोफ्यावर पडतात आणि मग जेव्हा आपण सोफा वगैरे ओपन करतो बॉक्स, त्यावेळी ते सगळे असे सोफ्याच्या आतमध्ये वगैरे जातात. तर म्हटलं की ना पूर्णपणे ऑर्गनाईज करून मग व्यवस्थित वरती आपण सोफ्यावरती कवर टाकून घेऊया, जेणेकरून सोफा एकदम छान वाटेल. तर बघा इथे मी ना पहिले सकाळी मी पूर्ण जळमटं वगैरे सगळी काढून घेतली घरातली आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की आतला पूर्ण सोफा क्लीन करून घेऊयात. तर मग मी ना सायंकाळच्या टाईमला हे सगळं क्लीन करत बसले होते. तर म्हटलं की एका दिवसामध्ये थोडी दोन दोन कामं होऊन जातील. तर बघा मी इथे ना सगळे कचरा वगैरे जो काही होता पूर्ण आतून आहे ना सोफ्याच्या बॉक्सला ना पूर्ण आतून क्लीन करून घेतलं, झाडू वगैरे मारून आणि छान प्रकारे ना ओल्या कपड्याने पुसून घेतलं होतं. ते बघा मी आता पहिलं तर झाडू मारून घेते आणि त्यानंतर मी ह्याला ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. तर अशा प्रकारे बघा सोफा एकदम छान प्रकारे क्लीन झाला. आणि त्यानंतर मी आहे ना सोफ्याला पूर्ण आहे ना असं सरकवून आहे ना सोफ्याच्या खालीसुद्धा भरपूर घाण होती आणि खूप दिवस झाले होते ती घाण पण साफ करायची होती. खूप जळमटं होती खाली आणि खूप कचरा होता. शिवाय डुग्गूचे आणि किवीचे सुद्धा खेळणी वगैरे खाली होती. ही बघा किती सारी खेळणी कचऱ्यामध्ये पडलेली आहे. आणि बघा इथे मला आहे ना किवी थोडी मदत करत आहे की बोलली मम्मी दे मी खालच्या साईडने हे करते, क्लीन करून देते. तर मी तिच्या हातामध्ये झाडू दिलं तर तिने बघा किती छान प्रकारे झाडू मारला. असं काही सांगितलं तर ती मला हेल्प करायला असते हाताखाली आणि ती करते सुद्धा. बघा किती छान प्रकारे ती झाडू मारून काढते, क्लीन करते. आणि त्यानंतर मग मी ना तिला सांगितलं की तू आहे ना मॉप घेऊन ये, आपण ह्याला छान पुसून काढूया ही जागा, जेणेकरून ती स्वच्छ दिसेल अजून. तर मी इथे पहिले सगळं झाडू मारून घेतलं, सगळे कचरा एका साईडला करून घेतला आणि त्यानंतर मग मी ना सगळं चारी बाजूने सोफ्याला असं जितकं पण काही घाण होती ना ती काढून घेतली आणि मग इथे ना मी मॉपने ते पुसून घेतलं सगळं. इथं बघा, इथे मी सगळं मॉपने असं पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. आणि आता आहे ना तिने खूप ओला मॉप करून आणला होता, तर मग थोडंसं सुक्या कपड्याने मी पुन्हा एकदा क्लीन करून घेत आहे. तर अशा प्रकारे क्लीन झालं. आणि बघा आता मी सोफा व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर मी ना ह्यामध्ये पूर्ण सोफ्याच्या मागच्या साईडला पण हे होतं, घाण होती, जळमटं होती, तर तीसुद्धा मी क्लीन करून झाडू वगैरे मारून मॉप फिरवून घेतला तिथूनसुद्धा. आता बघा मी ना पूर्ण सोफा पूर्ण व्यवस्थितपणे लावून घेते बॉक्स. तर इथे बघा मी व्यवस्थित असं बॉक्स लावून घेतला आहे. आणि आता ही ना थोडी फाटलेली चादर होती, तर म्हटलं खाली बॉक्सच्या खाली अंथरून घेऊयात, जेणेकरून आपला बॉक्स पण स्वच्छ राहील आणि मग ते छान प्रकारे ऑर्गनाईजसुद्धा आपल्याला करता येईल. तर अशा प्रकारे मी त्याला चादरने ओढून घेतलं आणि पूर्ण बॉक्सला असं व्यवस्थित घडी वगैरे मारून व्यवस्थित लावून घेतलं. तर इथे बघा मी असे ऑर्गनायझर आणले होते. तर ह्या ऑर्गनायझरमध्ये आता मी हे सगळे म्हणजे ब्लँकेट्स आणि गोदडी वगैरे आहे ते अरेंज करून ठेवले. आणि हे ना नेपोथलिनच्या गोळ्या आहेत, जे नेपोथलिन मीन्स की आपले जे हे असतात बोलतात ना डांबराची गोळी असते व्हाईट कलरची, जी बिछाण्यामध्ये वगैरे टाकल्यावरती कॉक्रोच आणि म्हणजे असं काही दुर्गंधी येत नाही, घाणवास येत नाही आणि कॉक्रोचसुद्धा होत नाही जास्त, त्यामुळे मी ते टाकून ठेवले होते. तर इथे बघा मी असे वेगवेगळे अरेंज करत आहे. गरमी फार होत होती मैत्रिणींनो, खूप गरमी होती, तरी पण साफ तर करणं भागच होतं म्हणून साफ करायला घेतलं, कारण की क्लीन करायचंच होतं मला. तर बघा मी ना ही गोदडी मोठी आहे, डबल साईजची आहे ही, तर मी ह्याला ना जसं छान चौकोनी घडी मारून घेतली छोट्या ह्याच्यामध्ये आणि त्या बॉक्समध्ये टाकून घेतली. ह्या दोन गोदड्या आहेत ज्या डबल साईजच्या आहेत आणि त्या मी साडीच्या शिवलेल्या आहेत मशीनवरती. तर बघा हे अशा प्रकारे आहेत आणि ह्यामध्ये ना ह्या पट्ट्या ठेवल्या होत्या. आमच्या साईडला ह्याला पट्टी नाही तर मग सतरंजी बोलतात, तुमच्या साईडला काय बोलतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा अशा प्रकारे त्या एकाच बॉक्समध्ये भेटून जातील, अशा प्रकारे मी त्या एकाच बॉक्समध्ये सगळं ठेवलं आहे. तर हा बॉक्स पूर्ण भरून गेला आणि त्यानंतर मग मी दुसरा बॉक्स घेतला, त्यामध्ये मी छोट्या छोट्या सिंगल साईजच्या हे वाकडी गोधड्या घेतल्या होत्या, घड्या मारून ठेवल्या मग त्या.
आणि त्या छान प्रकारे मी अशा घड्या मारून एका साईडला ठेवून दिल्या, जेणेकरून त्या मला जेव्हा लागेल तेव्हा पटकन अशा त्या गोधड्या काढता येतील म्हणून एका बॉक्समध्ये मोठ्या आणि एका बॉक्समध्ये छोट्या अशा दोन बॉक्समध्ये अशा वेगवेगळ्या करून ठेवल्या होत्या. हे बघा, मी ह्याला पण किती छान प्रकारे फोल्ड करून ठेवलं आहे. <coughs> सॉरी. तर अशा प्रकारे मी ह्याच्यामध्ये सुद्धा गोळ्या ठेवल्या होत्या. ह्या प्रत्येक बॉक्समध्ये मी गोळ्या टाकल्या होत्या आणि ह्यांना चांगल्या प्रकारे घडी वगैरे मारून घेतली. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा video आवडत असेल, माझे नवनवीन व्हिडिओज बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर स्पर्श मॉमीज फूड लॅबला लाईक करा, चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि छान छान कमेंट्स पाठवा. तुमच्या कमेंट्सने मला मोटिवेशन मिळतं, जेणेकरून मीही नवनवीन व्हिडिओज टाकायला मोटिवेट राहते. तर मैत्रिणी, त्याच्यापुढे मग असं झालं की ह्या ज्या हे होत्या ना बॉक्सेस जे माझे सगळे रेडी करून झाले, तर ते सकाळपासून मी क्लिनिंगसाठी लागले होते. त्यानंतर जाऊन कुठे माझी व्यवस्थित अशी क्लिनिंग झाली आणि मी सकाळीच मॉपिंग करून घेतलं होतं, त्यामुळे मी नंतर काही इतकं मॉपिंग केलं नाही, फक्त असंच एक मॉपचा हात फिरवला. तर इथे बघा, मी बॉक्समध्ये ते असं व्यवस्थित अरेंज करत होती, पण तरी मला असं वाटलं की अरेंज होत नाही आहे, तर मी त्याला आहे ना असं आडव्या साईडने, हॉरिझॉन्टल साईडने मी असं हे करून घेत होते. तर बघा, हे बरं व्यवस्थित असं हे झालं आणि जे अरेंज झालं आणि जे रेग्युलर आम्ही यूज करतो ना त्या ब्लँकेट्स मी नाही हे केल्या, म्हणजे नाही बॉक्समध्ये ठेवल्या, कारण त्या वरच्यावर लगेच बेड खोलला की काढता येतील, नाहीतर मग ते खोला आणि बॉक्समधून काढा वगैरे असं होईल त्यामुळे. तर इथे बघा, डुगू कसा मध्ये मध्ये येत होता आणि मला परेशानही करत होता तो खूप. तर मी तोही खूप म्हणजे मध्ये मध्ये सतवत होता मला, तर मला भीती वाटत होती की तो दरवाजा हे करेल. तर बघा, अशा प्रकारे मी छान प्रकारे क्लिनिंग करून घेतलं सोफ्याचं एकदम मस्तपैकी आणि खूप छान वाटायला लागलं नंतर. आता कसली भीती नाही ना. आता ह्याच्यावरती मी असं एक हे मला मॅट अंथरून मी त्यावरती ड्रायशीट टाकली आहे. ड्रायशीट ही डुग्गूचीच आहे, पण जेणेकरून या ड्रायशीटने भरपूर फायदा होतो. सोफा पाणी वगैरे सांडलं किंवा सुसू वगैरे जरी झाली तरी हे पटकन असं काढून धुता येतं. त्यामुळे मी अशी ही ड्रायशीट अंथरून घेतली आहे. सहसा डुगू यावर सुसू वगैरे नाही करत, पण पाणी वगैरे तो सांडतो, पाण्याशी खेळतो वगैरे, तर म्हणून तो सोफा ओला होऊ नये म्हणून अशा प्रकारे मी त्याला कवर करून घेतलं. आता हे व्हाईट लायनरने मी त्याला असं छान प्रकारे टेबल लायनर आहे हा माझा, तर मी म्हटलं की हा मोठाच्या मोठा आहे तो सोफ्यावरती छान वाटेल म्हणून मी तो सोफ्यावरती टाकला बघा. आणि छान प्रकारे त्याला अरेंज केलं की तो इतकं सुंदर दिसत होतं ना ते, की खूप छान असं वाटत होतं की व्हाईट व्हाईट असं कॉम्बिनेशन खूप छान दिसत होतं. आणि बघा, अशा प्रकारे मी तो लायनर एकदम छान हे केला आहे, अरेंज केला आहे.
पाहू शकता तुम्ही. तर इथे बघा मला डुगू खूप सतवत होता आणि असं सगळं तो विचकवून टाकत होता आणि मी त्याला <laughs> थोडं थोडं मला असं हे होत होतं की असं करू नको म्हणून, तर तो ऐकतच नव्हता. बघा इथे मी असं पूर्ण हे व्यवस्थित करते, तो पुन्हा पुन्हा जाऊन खराब करत होता माझी चादर. तर तुम्ही पाहू शकता हे बघा किती छान प्रकारे अरेंज झालं आहे. आता मी दुसऱ्या सोफाचं क्लिनिंग करायला घेते. तर इथे मी सगळं असं उशा वगैरे अशा लावून घेतल्या सोफ्याच्या ज्या पिलो होत्या त्या मोठ्या मोठ्या, त्या व्यवस्थित अरेंज करून घेतल्या. आणि कसं असतं ना फ्रेंड्स, जेव्हा आपण व्यवस्थित सोफा वगैरे ठेवतो तर एक घर खूप छान सुंदर दिसायला लागतं. तर त्यामुळे ना आपल्याला ते म्हणजे असं बघतानाही असं वाटतं की हां सगळ्यात मेन काम झालं आपलं. सोफा एकदाचं क्लीन झाला की असं वाटतं की हां सगळ्यात मोठं काम झालं. मग मॉपिंग आणि झाडू ह्यामध्ये काही इतकं हे नाही वाटत. तर बघा इथे मी ना मोठ्या सोफ्याला पण अशी मोठी ड्रायशीट लावून घेतली वरती खालती दोन्ही साईडला, आणि त्यावरती चादर म्हणून मी असं कवर टाकलं आहे चादरचं, जेणेकरून आहे ना छान वाटेल हे. कारण की आहे ना ग्रे कलरचा सोफा असल्याकारणाने तो थोडासा लवकर मळकट होतो आणि लहान मुलं असल्याकारणाने त्याला थोडंसं मेंटेन ठेवावं लागतं. त्यामुळे मी असं हे चादर वगैरे लावून घेतले. आणि बघा किती व्यवस्थित असं अरेंज केली आहे मी. आणि आता ह्याच्या मागचं पण जे काही क्लिनिंग आहे ते पण मी करून घेतलं होतं. तर मी असं हे व्यवस्थित घट्ट्या प्रकारे बसावे म्हणून त्याला मी अरेंज करत होती मागच्या साईडने. तर मैत्रिणींनो बघा आता बेड असा झाला आहे पूर्ण आणि व्यवस्थित सोफा वाटतो आहे, क्लिनिंग एकदम मस्त दिसतो आहे. आता मी यावरती उशा वगैरे लावून घेणार आहे. हे बघा डुगू तिथून हलतच नव्हता, तो माझ्या मध्ये मध्ये मला सोडून असं हे करत नव्हता, खूप सतवत होता तो. आणि मग नंतर त्याला एकदा मोबाईल लावून दिल्यावरती मग तो बघत राहिला. मी त्याला जास्त मोबाईल देत नाही, पण थोडंसं काम आवरेपर्यंत तो थोडंसं त्याचं दुर्लक्ष होतं आणि तो त्यामध्ये गुंततो, म्हणून थोडा वेळ त्याला मोबाईल हातात द्यावा लागतो, जेणेकरून मलाही पटापट कामं आवरता येते. तर बघा अशा प्रकारे झालं. आता मी हे सगळं जे काही डस्ट आणि सगळं जे डस्ट जमा झालं होतं ते सगळं डस्ट मी काढून घेत आहे. मला पूर्ण झाडू वगैरे क्लीन करून घ्यायचा होता आणि एक हात मॉपचा मारून घ्यायचा होता. तर अशा प्रकारे फ्रेंड्स मी माझी क्लिनिंग करून घेतली. इथे बघा डुगूने सगळी खेळणी त्याची पाडून टाकली होती, तर तीही त्याला उचलून घ्यायची होती. तर बघा इथे अशा प्रकारे मी झाडू वगैरे क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग मॉपिंगला वगैरे हे केलं. बघा हा कसा मध्ये मध्ये येत होता माझ्या.
तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज भेटतील आणि तुमच्या भेटीस येतील आणि छान छान कमेंट्स करा. तर अशा प्रकारे होती आजची माझी सोफा क्लिनिंग आणि हा हॉल क्लिनिंग. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्ये. पुढचा व्हिडिओही खूप छान असेल, सुंदर असेल. आणि हे होतं आजचं गुढीपाडव्याचं फर्स्टवालं क्लिनिंग, जे गुढीपाडवा यायच्या आधी करायचं. चला मग बाय.